आणखी एक क्वेश्चन, लय मोठा क्वेश्चन हा, आपकी एज. प्रत्येक माझा फॉलोअर्स फसू शकतो एवढे माझी एजमध्ये झोले. माझ्याच बहिणींनी लय खतरनाक असा क्वेश्चन विचारलेला आहे. माझा संबंध नववी दहावीतच तुटलेला आहे तिथून. तुझी जी एफ आहे का? शहापूरमध्ये कुठे राहत? मंथली इन्कम किती आहे? चार ते पाच वर्ष मी सोशल मीडियावर आहे. म्हणजे काल अकाउंट चालू केलं आणि आज फेमस झालं. अकाउंट ग्रो करून डिलीट केलेले आहेत, यूट्यूब चॅनल डिलीट केलेले आहेत. तर नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्या yedeganpe, आम्ही तर नाही, मी एकटाच आहे. हा असणार आहे खरं तर Q N A video. मी बरेच दिवस झाले, म्हणजे तीन ते चार दिवस झाले Q N A Q N A एक पोल टाकलेली, त्यात बोललेलो की बरेचसे क्वेश्चन जे तुमच्या मनात असतील ते जे तुम्हाला विचारायचे असतील मला ते नक्की विचारा. थांबा दोन मिनटं, ट्रेन जाऊन दे जाऊन दे, येत असेल आता आवाज, कदाचित ट्रेनचा येत असेल थोडाफार, तो थोडासा इग्नोर मारा. तर आपण ठेवलेले क्वेश्चन विचारण्यासाठी एक स्टोरी, त्यात बरेचसे क्वेश्चन आलेले आहेत, त्यात मोजके क्वेश्चन आपण निवडलेले आहेत आणि ते क्वेश्चन सकट इथं त्यांचा इंस्टाग्राम हँडल पण दिसत असेल, म्हणजे आता नाही दिसणार क्वेश्चन, जेव्हा वाचेन तेव्हा दिसतील इथं. हां, इथं त्यांच्या आयडिया वगैरे असतील तर नक्की आयडियांना जाऊन चेकआउट करा. तर पहिला क्वेश्चन सुरुवात करतो, तुला क्रिकेट आवडतो का? खरं तर क्रिकेट विशेष मी बघत नाही. माझा म्हणजे क्रिकेटचा आणि माझा संबंध नववी दहावीतच तुटलेला आहे, तिथून मी काय इंटरेस्ट घेतलाच नाही क्रिकेटमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा दुसरा क्वेश्चन सगळ्यात म्हणजे असा थोडासा हेच आहे, तुझी जी एफ आहे का? मला सध्या तरी जी एफ वगैरे काय नाही, बघू भविष्यात जर काय मनाला वाटला एखादा आवडले तर बघू. तर तिसरा क्वेश्चन असा आहे की गावाचं नाव काय आहे तुझ्या? प्लीज रिप्लाय, म्हणजे प्लीज सांगा असा. तर माझ्या गावाचं नाव आहे आसनगाव, शहापूर तालुक्यात बिलॉंग करतो मी, शहापूरला लागूनच आसनगाव आहे. त्याच्यानंतर एक जण बोलतोय प्रँक Vlog बनव.
प्रँक ब्लॉग एक बनवला, त्याला काय खास रिस्पॉन्स नाही दिला तुम्ही दीपाच्या बड्डेचा. म्हणजे Vlog काय होत आहे माहिती आहे का, व्लॉगिंग मी करतोय पण मग तुम्ही इंस्टाग्रामला बघताय पण यूट्यूब चॅनलला सपोर्ट नाही करत, पाहिजे तो सपोर्ट नाही यूट्यूबला. तर जमलं तर नक्की करा. आता सध्या तुम्ही यूट्यूबलाच video बघताय.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
एक ताई अजून बोलते बोलते तू काय बोलतो ते काहीच नाही समजत. मी जे बोलतो ते समजत नाही, मग मराठीच मी बोलतो कुठं असं नाही का कन्नडी बिन्नडी आणले उचलून, वेगळीच माझी स्वतःची भाषा मी क्रिएट केली जी तुला नाही समजत, कोणाला नाही समजत. नॉर्मल भाषा, अशी विशेष काही डीपली नाही, एकदम नॉर्मल डिसेंट भाषेत तरी जर समजत नाही तर मग काय बोलावं. आणखी एक क्वेश्चन आहे, शहापूरमध्ये कुठे राहतो? शहापूरमध्ये आसनगावला बाहेर राहतो मी. आणखी एक क्वेश्चन, तू आदिवासी आहेस का? हो, मी आदिवासी आहे. मी आदिवासी भाषेला पुढं नेण्याचा प्रयत्न करतोय, भाषा जपण्याचा प्रयत्न करतोय. तर नक्कीच असा सपोर्ट राहून द्या, आपल्या भाषेला कुठेतरी पुढं नेण्याचं काम करतोय. पण मग सपोर्ट तर तुमचा पाहिजेच. अजून आपल्याला एवढ्यात थांबून जमणार नाही, अजून खूप पुढं जायचे. मंथली इन्कम किती आहे आणि किती सबस्क्रायबर झाल्यावर सुरू झाली? मला मंथली तर तशी फिक्स काय अर्निंग नाही आहे. इन्स्टावरून तर अर्निंग नसतेच, ऑलमोस्ट नाही आहे. फक्त काय आपले ब्रँड प्रमोशन वगैरे ह्याच, म्हणजे ब्रँड प्रमोशन, पेड प्रमोशन, स्टोरीचे वगैरे स्टोरी प्रमोट करायची, एखाद्या स्टोरी लावायची, त्याचे वगैरे चार्जेस घेणं. परत आणखी कोणतं माहिती आहे का, दुकानांचे वगैरे प्रमोशन करणं, एखादं ॲप्लिकेशन आला, एखादं ब्रँड आला कोणता आहे, एखाद कंपनी वगैरे, त्यांचा प्रमोशन करणं, हेच प्रमोशनचे पैसे भेटतात. इन्स्टाला दुसरी अर्निंग मी तर नाही बोलू शकत, नाही, फक्त नावाला आहे, बाकी काय नाही. आणि राहिला विषय सबस्क्रायबरचा, म्हणजे आपला इन्स तो यूट्यूबचा विचारत असेल, मंथली अर्निंग मला म्हणजे यूट्यूबवरून तर काय अजून चालू नाही झाली, मॉनिटाईज नाही चॅनल अजून तरी. मंथली इन्कम अरे किती सबस्क्रायबर झाल्यानंतर सुरू होते, म्हणजे त्याने सुरू झाली ते बोललायत. मला तर सध्या काही अर्निंग तर चालू नाही, म्हणजे मी तर सांगू नाही शकत किती म्हणजे सबस्क्रायबर झाल्यानंतर झाली सुरू. बेसिकली पकडून चाला तीन ते चार हजार सबस्क्रायबरपर्यंत आपला वॉच टाईम कवर होतो आहे.
नॉर्मली तिथपर्यंत तरी भाई स्ट्रगल आहेच. आणखी एक क्वेश्चन, लय मोठा क्वेश्चन हा, आपकी एज म्हणजे माझा वय. मला बघून अक्षरशः प्रत्येक माझा फॉलोअर्स फसू शकतो एवढे माझी एजमध्ये झोल आहे. म्हणजे दिसाल भले मी सोळा सतरा वर्षाचा भले का दिसेना, पण माझं वय एकवीस बावीस रनिंग. कोण अक्षरशः अंदाज पण नाही लावू शकत. <laughs> बरेच जण फसतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही अक्षरशः हे video जे जे बघत असेल <laughs> शॉक झाला असेल. माझ्याच बहिणींनी लय खतरनाक असा क्वेश्चन विचारलेला आहे आणि हा या व्हिडिओचा लास्ट क्वेश्चन असणार आहे. म्हणजे मी विचार नव्हता केला का माझी बहीण असा क्वेश्चन खतरनाक मला देईल. फनी video बनवायचा डोक्यात कसा आला, तू या रील्स बनवल्या पाहिजे ही कॉन्सेप्ट डोक्यात कशी आली? खरं तर आहे ना हा क्वेश्चन लयच म्हणजे माझ्या लाईफमध्ये लय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आणि अचानक भयानक न काय तिला सांगता तर तिने टाकलेला आहे काहीतरी, तिने विचार केला असेल. म्हणजे माझ्या डोक्यात काय विशेष नाही, म्हणजे विशेष काय नव्हता फनी video बनवण्याचा, का फनीच video बनवायचे फनीच video बनवायचे. अक्षरशः मी ऑलमोस्ट आता किती झाले, हां नियर बाय चार ते पाच वर्ष मी सोशल मीडियावर आहे. म्हणजे व्हिडिओज वगैरे बनवतो, कंटेंट क्रिएट करतो आहे. मी बारीक बारीक गोष्टीतून नॉलेज घेत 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 आज तुमच्यासमोर पोचलेलो आहे. असं नाही की काल उभा म्हणजे काल अकाउंट चालू केलं आणि आज फेमस झालं. हाय अकाउंट अक्षरशः म्हणजे माझ्या लाईफमधला सगळ्यात फास्ट ग्रो होणारा अकाउंट हा म्हणू शकता तुम्ही. म्हणजे आधी मी बरेच अकाउंट ग्रो करून डिलीट केलेले आहेत, यूट्यूब चॅनल डिलीट केलेले आहेत, बऱ्याच काय गोष्टी घडल्या. आणि हा म्हणजे बेसिकली एक असा पॉईंट होता माझ्या लाईफचा की आता तर काय उरलेला नव्हताच. म्हणजे एंड म्हणजे आता काय कंपनीत वगैरे जायला सुरुवात केली ती मी, त्याच्या आधीच सुरुवात केली ती म्हणजे या फनी रील्स बनवायचं, म्हणजे एक लास्ट लास्ट चान्स म्हणून हा फनी व्हिडिओचा एक कॉन्सेप्ट बोललो. आता जाऊन दे, बऱ्याच भाषेत म्हणजे रेग्युलर भाषेत बनवला, गेमिंग केली, सगळ्या गोष्टी केल्या, फनी केल्या, ॲटिट्यूड केल्या, लव केल्या, सगळ्याच ऑलमोस्ट सगळ्याच केल्या, पण कुठं यश काय भेटला नाही. तर एक बोललो लास्ट फनी विथ आपली गावठी टोन.
म्हणजे मी ज्या भाषेत बनवतो ती आमची म्हणजे ठाकरे भाषा, मी प्रॉपर ठाकूर आहे म्हणून ती भाषेला म्हणजे एक असं मनात आला, कधी विचार नव्हता केला इथपात पोचन या भाषेला घेऊन, पण एक बोललं जाऊन दे चल, लोकांना हसवण्यापेक्षा आपल्या माणसांना हसवणं म्हणजे या क्रिए म्हणजे गावठी क्रिएटर खूप कमी आहेत, त्यामुळे बोललो एक सुरुवात करून दे म्हणून मी एक बेसिकली नॉर्मल सुरुवात केली मित्रांसोबत. मित्र आजही सोबत आहेत, पण काम वगैरे करतात त्यामुळे टाईम नाही भेटत, त्यामुळे थोडासा हातभार होत आहे. Vlog वगैरे करतो. सुरुवात केली, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिना परत ऑलमोस्ट मेहनत करून करून कसे तरी हजार फॉलोअर्स कंप्लीट झाले. ते सहा महिने लागले. जसे हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत, रॉकेटसारखा उडत गेले. म्हणजे अक्षरशः आज पंचेचाळीस हजार आजच कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे इथून एक हजार ते जो पंचेचाळीस हजारचा जो डिस्टन्स आहे तो नियर बाय अडीच तीनच महिन्याचा आहे. तीन पण नाही बोलू शकत, दोन ते अडीचच महिन्याचा हा पल्ला आहे. पण त्याच्या आधी केलेली मेहनत भयानक. आणि तो म्हणजे विचार नव्हता, म्हणजे आम्ही अक्षरशः आहे ना शंभर व्ह्यूज यायचे ना त्याच्यावर पण खुश व्हायचो. आणि आज तर म्हणजे एवढे व्ह्यूज येऊन पण म्हणजे असा ॲटिट्यूड वगैरे नाही आमच्यात कधी आला ना, कोणती म्हणजे असा गर्व आहे कोणत्या गोष्टीचा. तर म्हणजे असंच नॉर्मल असं वाटतं अजून पण. पण अजून जे म्हणजे प्रेम भेटत आहे तुमच्याकडून, कुठे गेलो कधी म्हणजे असा कुठे उभा राहिलो कोण ना कोण बरोबर ओळखतायच, कुठे गेलो कोण ना कोण भेटताय ओळखताय. खरंच खूप असा म्हणजे कुठंतरी आपण काहीतरी करतोय चांगल्या लेवलला, खूप बरं वाटतंय बघून. आणि जे अचीव करायचं होतं ते तर आपण कधीच अचीव करून बसलेलो आहे. आमचं म्हणजे टार्गेट फक्त एक बेसिकली आपली फेस व्हॅल्यू, एक आपण काहीतरी करतोय आपल्या कामाने ओळखला पाहिजे आपल्याला, बस ही एवढाच एक डोक्यात ठेवणं चाललेलो आणि ते आज अचीव करून खूप बरं वाटतं आहे. मी तर जाऊ दे आता समजा मीच video बनवतो एकटाच, माझ्यासोबत कोण नसतं आहे माझे मित्र वगैरे, पण माझ्या मित्रांनाही बरोबर लोक ओळखतात. अक्षरशः कॅमेरा मागं दिप्याच दिप्या असतो, दिप्याला सुद्धा दिप्या तर मोजक्याच एक दोन व्हिडिओत असेल तरी दिप्याला ओळखतात. एवढा म्हणजे डीपली लोक म्हणजे डीपली जाऊन बघताय सगळ्या गोष्टी, खरंच खूप मनापासून असा म्हणजे एक वेगळाच आनंद होतो त्या गोष्टीचा. असे काय बेसिकली आमची थोडक्यात माहिती आहे, सुरुवात केली ती आणि आत्ताचा जे घडामोडी होतात ते तुम्ही त्या व्लॉगमध्ये वगैरे बघता, म्हणजे मी दाखवत पण नाही बऱ्याचशा गोष्टी व्लॉगमध्ये, पण बरं वाटतं. तर एवढाच होता. तर बघू आता जर दोन एक हप्त्याने परत एक Q N A poll ठेवू आणि नीट क्वेश्चन विचारा जरा, हे झालेलं झालेलं रिपीट नका करू. आणि तो मेन एक क्वेश्चन, तू कुठे राहतो, अक्षरशः या क्वेश्चनने मला एवढा त्रास दिलेला आहे ना, लाईव्हला आलो तरी कंटिन्यू तोच क्वेश्चन असतो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.